गोष्ट आहे लोकसभा दोन हजार चोवीसच्या पूर्वीची. केंद्रातील भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींना आव्हान देण्यासाठी विरोधकांनी इंडिया आघाडीची स्थापना केली. फारूक अब्दुल्ला, लालू प्रसाद यादव, एम के स्टॅलिन, mamata banerjee, अखिलेश यादव, अरविंद केजरीवाल, उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यासारखे मागच्या तीस ते चाळीस वर्षात देशाचं राजकारण कोळून पिलेले जवळपास अठ्ठावीस रथी महारथी आणि कसलेले पहिलवान या आघाडीत सामील होते. सर्वांचा हेतू एकच होता, तो म्हणजे नरेंद्र मोदींची सत्ता उलथवून टाकायची. पण ज्या नितीश कुमारांनी या आघाडीची मोड बांधली त्यांनीच अखेरच्या टप्प्यात पलटी मारत भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि इंडिया आघाडीला निसटत्या पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यानंतर इंडिया आघाडी अडगळीत गेली ती गेलीच. मात्र आता पुन्हा एकदा देशात इंडिया आघाडीची चर्चा सुरू आहे. निमित्त ठरलंय नेतृत्वाचं. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री mamata banerjee यांनी इंडिया आघाडीचं नेतृत्व करण्याची इच्छा बोलून दाखवली आहे आणि नव्या चर्चांना ऊत आला. ममता बॅनर्जींना इतर पक्ष साथ देतील का? mamata banerjee यांनी काँग्रेस संपवून टाकण्याचा प्लॅन आखलाय का? आणि थेट राहुल गांधींना अप्रत्यक्ष आव्हान देणाऱ्या mamata banerjee यांची नेमकी ताकद किती आहे हे जाणून घेऊयात. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. आता सर्वात आधी पाहूयात की नेमकं काय घडलंय. तर हरियाणा आणि महाराष्ट्र या दोन राज्यात इंडिया आघाडीचा दारुण पराभव झाल्यानंतर mamata banerjee यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली आहे. एका टीव्ही चॅनलशी बोलताना mamata banerjee म्हणाल्या, मी इंडिया आघाडी तयार केली होती. आता इंडिया आघाडीची कमान ज्यांच्याकडे आहे त्यांनी व्यवस्थित नेतृत्व केलं पाहिजे. मला जर संधी मिळाली तर निश्चितपणे मी इंडिया आघाडीचे यशस्वी नेतृत्व करू शकेन. हा, ही गोष्ट खरी आहे की मला पश्चिम बंगालच्या बाहेर जायचं नाहीये, पण मी इथे बसूनही इंडिया आघाडीचं नेतृत्व करू शकते, असं म्हणत mamata banerjee यांनी आपली इच्छा बोलून दाखवली आहे. खरं तर ज्यावेळी इंडिया आघाडीची स्थापना झाली त्याचवेळी mamata banerjee आणि नितीश कुमार यांनी आपली हॅट रिंगणात टाकली होती. पण काँग्रेसने भिस्त घोंगडं ठेवल्यानं तो निर्णय लांबत गेला आणि अखेर जुन्या जाणत्या मल्लिकार्जुन खरगेंकडे ही जबाबदारी दिली गेली. मात्र आता mamata banerjee यांनी इंडिया आघाडीच्या नेतृत्वाची इच्छा व्यक्त करत थेट काँग्रेसलाच आव्हान देण्याचा प्रयत्न केलाय. आश्चर्याची बाब म्हणजे mamata banerjee यांच्या नावाला इतर पक्षांचा सुद्धा पाठिंबा मिळताना दिसतोय. राष्ट्रीय जनता दलाचे सर्वेसर्वा लालू प्रसाद यादव यांनीही ममता बॅनर्जींच्या नावाला हिरवा कंदील दाखवलाय. लालू प्रसाद यादव यांच्याशिवाय वाय एस आर Congress पक्षानेही ममतांना पाठिंबा दिलाय. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने सुद्धा ममता बॅनर्जींना आपली अप्रत्यक्ष सहमती दाखवली आहे. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री mamata banerjee या इंडिया आघाडीचा अविभाज्य भाग असून त्यांनी जर इंडिया आघाडीत कोणतीही जबाबदारी घ्यायची असेल तर आम्हाला आनंद आहे, असं विधान करून सुप्रिया सुळे यांनी ममता बॅनर्जींना विरोध केलेला नाहीये. अखिलेश यादव यांच्या समाजवादी पक्षाचे नेते राम गोपाल यादव यांनीही ममता बॅनर्जींच्या बाजूने आपला कौल दिलाय. उद्धव ठाकरेंची शिवसेना सुद्धा काँग्रेस सोडून अन्य कोणत्या पक्षाकडे इंडिया आघाडीचं नेतृत्व देता येतंय का याची चाचपणी करत असल्याच्या चर्चा सुरू आहेत.
ही गोष्ट खरी आहे की mamata banerjee यांचं राजकारण भाजपला कडवं आव्हान निर्माण करणारं आहे. बॅनर्जी या आक्रमक बाणासाठी ओळखल्या जातात. त्या सात वेळा खासदार, चार वेळा केंद्रीय मंत्री आणि तीन वेळा मुख्यमंत्री झाल्यानं त्यांच्यात इंडिया आघाडीचं नेतृत्व करण्याची क्षमता आहे. मात्र बॅनर्जी यांची भूमिका म्हणजे एक प्रकारे काँग्रेसलाच आव्हान देण्याचा प्रयत्न आहे, अशा चर्चाही राजकीय वर्तुळात सुरू आहेत. तसं पाहिलं तर mamata banerjee आणि काँग्रेस यांच्यात सुरुवातीपासूनच सर्व काही ओके असं वातावरण नाहीये. दोन वर्षापूर्वी राहुल गांधी यांनी ममता बॅनर्जींच्या तृणमूल काँग्रेसला भाजपची टीम म्हटलं होतं. तृणमूल काँग्रेसने काँग्रेसला नुकसान पोहोचवण्यासाठी आणि भाजपला फायदा देण्यासाठी गोव्यात निवडणूक लढवली होती, असा आरोप त्यावेळी राहुल गांधींनी केला होता. मात्र mamata banerjee यांनीही यावर प्रत्युत्तर देत काँग्रेसला भाजपची टीम बी म्हटलं होतं. यानंतर काही महिन्यांनी जेव्हा इंडिया आघाडीची स्थापना झाली तेव्हा काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेस प्रथमच एकाच व्यासपीठावर दिसले होते. मात्र दोन्ही पक्षातील दुरावा तिथेही समोर आला. तसं पाहिलं तर mamata banerjee यांना काँग्रेसची गरजच राहिलेली नाहीये. पश्चिम बंगालमध्येही त्यांना काँग्रेस असली काय आणि नसली काय तरी फरक पडत नाहीये. पश्चिम बंगालमध्ये त्यांचा सामना हा थेट भाजपशीच असतो. राष्ट्रीय स्तरावर सुद्धा mamata banerjee यांना काँग्रेसशी काहीही एक देणं घेणं राहिलेलं नाहीये. त्यामुळे काँग्रेसचं उरलं सुरलं अस्तित्व सुद्धा संपवण्याचा प्लॅन mamata banerjee यांनी आखलाय का, अशा चर्चा आता देशात सुरू आहेत. सध्या काँग्रेसकडे नव्याण्णव खासदारांचं बळ आहे तर तृणमूल काँग्रेसकडे वीस खासदार आहेत. त्यामुळे काँग्रेस नेतृत्व ममता बॅनर्जींची इच्छा पूर्ण करणार नाहीच हे सुद्धा सत्य आहे. काँग्रेस अजूनही राहुल गांधींना प्रोजेक्ट करत आहे. त्यातच mamata banerjee यांनी इंडिया आघाडीचं नेतृत्व करण्याची इच्छा व्यक्त करणं म्हणजे इंडिया आघाडीत घोळ घालण्यासारखं आहे. पुढची पाच वर्ष केंद्रात सत्ता नाहीये, महत्त्वाच्या राज्यांमध्येही सत्ता नाहीये. अशा स्थितीत इंडिया आघाडीतील सर्व नेत्यांना एकत्र ठेवणं वाटतं तेवढं सोपं नाहीये. बाकी तुम्हाला काय वाटतंय? इंडिया आघाडीच्या नेतृत्वाचं लोढणं गळ्यात टाकून घेणं ममता दीदींसाठी फायद्याचं राहील का? काँग्रेसच्या पिढ्या राहुल गांधींना नेता म्हणून प्रोजेक्ट करण्यात खर्ची गेल्या आहेत. अशावेळी काँग्रेस आपला हट्ट सोडेल का? ममतांच्या नावासाठी इंडिया आघाडीतील इतर पक्ष त्याला तयार होतील का? इंडिया आघाडी ही ओसाड गावची पाटीलकी सांभाळण्यासाठी इतरही कोणी खरंच इच्छुक असेल का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.